दहशतीसाठी कोयता घेऊन फिरणारा तरुण अखेर जेरबंद! गुन्हे शाखा युनिट क्रमांक २ची कामगिरी. नाशिक शहरात प्राणघातक शस्त्र बाळगणारे व दहशत माजवणाऱ्यांवर कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उप आयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी दिले होते. या सूचनेनुसार 27 जुलै रोजी गुन्हे शाखा युनिट २चे अधिकारी व कर्मचारी अंबड पोलीस ठाणे हद्दीत गस्त घालत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गोपनीय माहिती मिळाली की संभाजी स्टेडियमच्या भिंतीलगतच्या रस्त्यावर एक तरुण कमरेला धारदार कोयता लावून दहशत माजवीत फिरत होता. सदर माहिती मिळताच प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकुळी, पोलीस हवालदार संजय सानप, चंद्रकांत गवळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे तसेच तेजस मते यांच्या पथकानं तात्काळ सापळा रचत संशयित तरुणाला ताब्यात घेतलंय. अटक केलेल्या इसमाचं नाव वैभव नंदू कुमावत, सिडको असं असून त्याच्याकडून सुमारे 700 रुपयांचा धारदार लोखंडी कोयता हस्तगत करण्यात आलाय. या प्रकरणी आरोपींविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 आणि मुंबई पोलीस कायदा कलम 135 अंतर्गत अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.